नमस्कार मित्रांनो मित्रांनो कृषी विभागाच्या अंतर्गत जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी पन्नास टक्के अनुदानावर दोन हजार चोवीस पंचवीससाठी कृषी निष्ठा अवजारे यांचा अर्ज चालू झालेला आहे. पन्नास टक्के अनुदानावर या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्र शेतकरी कोणते आणि त्यासाठी कागदपत्रे काय लागतात आणि त्यासाठी कडबा कुट्टी, दोन एच पी मोटर, पाणबुडी मोटर पाच एच पीची, त्यानंतर पी व्ही सी पंप पाईपाचा संच दोन पॉईंट पाच इंच जाडी, चार नग असं बायोगॅस संयंत्र, त्यानंतर सोलार इन्स्पेक्टर ड्रम, फवारणी पंप, ब्रश कटर, पीक विविध बियाणे, त्यानंतर तुरी आणि टोकन यंत्र असे अशा घटकांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर त्यासाठी तुमचा अर्ज तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदमध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करा. त्यानंतर तुमचा अर्ज कसा करायचा आणि त्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या अंतर्गत तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर ही तुम्हाला सर्व संयंत्र तुम्हाला दिले जातील. त्या स्वयंघोषणापत्र सादर करावं लागेल. तर मित्रांनो, हे अर्ज तुम्हाला गट विकास अधिकारी, पंचायत समिती धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज सादर करता येणार आहे. त्यासोबत मित्रांनो, या योजनांसाठी आपल्या स्तरावरील व्यापक प्रमाणात प्रचार प्रसिद्धी करावी. तसेच ग्रामपंचायत स्तरावर या योजनांबाबत जनजागृती करून शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे नमुना अर्ज व त्यासोबत आवश्यक कागदपत्रे आपल्या स्तरावर सव्वीस म्हणजे पंचवीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत स्वीकृत करावेत. सदरच्या योजनांची छाननी करून अपात्र शेतकऱ्यांच्या लेखी कळवण्यात यावे व त्याचं परिपूर्ण व पात्र शेतकऱ्यांचे प्रस्ताव या कार्यालयात अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत सादर करावेत. सोबत मागणी अर्ज. तर मित्रांनो, पी जी राठोड, कृषी विकास अधिकारी धाराशिव यांचं एक पत्र आलेलं आहे. त्या पत्रात त्यांना अर्जाचा नमुना देखील दिलेला आहे. योजनांचा पन्नास टक्के अनुदानावर कृषी निष्ठा निविष्ट अवजारे संयंत्राचा यंत्रांचा लाभ घेण्यासाठी मागणी अर्ज. त्या इथं तुम्हाला इथं हा अर्ज तुम्हाला इथं एक नंबरला तुमचं मागणी अर्ज निविष्टाचे त्याचे नाव म्हणजे लाभार्थ्याचे नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आडनाव, नाव आणि वडिलाचं नाव. त्यानंतर तुम्ही रहिवासी कुठले आहात, तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे, तुमचा गट नंबर, तुमचं क्षेत्र, तालुका, जिल्हा, पिनकोड. त्यानंतर हा अर्ज स्त्रीच्या नावानं आहे का पुरुष आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट तुम्हाला इथं कुठले आहे ते टाकायचं आहे. तुम्ही दिव्यांगामध्ये मोडत आहेत काय असाल तर येस करा, न अन्यथा नो करा. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचा संपर्काचा तपशील म्हणजे तुमचा इथं मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, अर्जदाराचा आधार कार्ड संलग्न बँकचं पासबुक म्हणजे त्या त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डाचा क्रमांक इथं टाकावा लागणार आहे.
आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर खाते क्रमांक इथे तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे, शाखेचा पत्ता आणि बँक कुठली आहे ती बँक इथं टाकायची आहे. त्यानंतर त्याच्या खाली I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, मी याद्वारे घोषित करतो की मला यावरील अटी शर्ती मान्य आहेत. ज्या अवजारांचा लाभ घ्यावायचा त्या अर्जा अवजार मी किंवा माझ्या कुटुंबियांनी यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनातून लाभ घेतलेला नाही असे स्वयंघोषणापत्र ह्याला जोडायचं आहे. ते स्वयंघोषणापत्र मी तुम्हाला खाली लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये तुम्हाला लिंक त्याची देणार आहे, तिथून तुम्ही तो अर्ज डाउनलोड करा. विहित नमुन्यात केलेला तीस दिवस कालावधीत अवजारे यंत्राची खुल्या बाजारातून खरेदी करून साहित्याची खरेदी पावती सादर करणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, बँक पासबुक तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. त्यानंतर विक्रेत्याला दिलेला धनादेश किंवा त्याचा डी डी, तुम्ही जर पैसे त्यांना ट्रान्सफर कसे केले त्याचं रक्कम करणे बंद अदा करणे बंधनकारक आहे. त्यासोबत मित्रांनो, अवजारांची खरेदी विक्री पूर्ण रक्कम भरून खुल्या बाजारातून अवजारे खरेदी करण्यास मी तयार आहे. अनुदानाची रक्कम माझे संलग्न बँक खात्यात थेट जमा केली जाईल. त्याकरिता मी माझे उपरोक्त नमूद बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेले आहे, असे स्वयंघोषणापत्र आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही अर्ज पूर्णपणे वाचून पहा. त्यानंतर तुम्ही हा अर्ज पूर्ण वाचून तुमच्या स्वाक्षरीनिशी तुमचं नाव, ठिकाण, मोबाईल नंबर सहित अचूक न चुकता भरा आणि त्यानंतर तो अर्ज तुमच्या पंचायत समितीला तुम्ही सादर करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज धाराशिव जिल्ह्यासाठी, जे शेतकरी धाराशिव जिल्ह्यातील आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. धाराशिव जिल्ह्यात जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ शंभर टक्के शेअर करा, म्हणजे त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.